तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावांनो, आज आपण वेडिंग इन्व्हिटेशन हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये ज्या text PLP file लागणार आहेत याचा एक पार्ट 1 आपण घेऊन आलो आहे. जर भावांनो तुम्हाला काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल हा पाहिजे असेल व्हिडिओ तर सेकंड पार्ट येणार आहे, तर मला कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ बनवायचा की नाही. आणि तर भावानो, यामध्ये तुम्हाला जे फाईल दिले आहे त्या जे फाईलला पासवर्ड आहे, तो पासवर्ड हा व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत जावा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावानो, सगळ्यात पहिल्यांदा आपलं हे पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर हे डिफॉल्ट डिलीट करून घ्यायचं आहे. तर भावानो, यामध्ये आपण 6+ PLP file दिले आहेत. यामध्ये पासवर्ड आपण बोलून सांगितलेला आहे, तर व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, आपण ज्या PLP file दिल्यात त्या बघू शकता, पाहू शकता अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 आणि 7 ह्या 7 आपण PLP file दिलेत. भावाने या PLP file full editable दिले आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व एडिटेबल करणार आहे, प्लस तुम्हाला PNG material पण दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, 1 नंबरची आपण PNG add करून घ्यायचे आहे, PLP file sorry. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता सगळ्यात पहिल्यांदा आपण सर्व लेअर आहेत ते आपण ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण असे ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, आपण बॅकग्राऊंडला एक इमेज ॲड केलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपण लाडक्या गणपती बाप्पांचा एक फोटो घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही जर तुम्हाला फोटो दुसरा हवा असेल तर तेही तुम्ही चेंजेस वगैरे करू शकता. त्यानंतर इथं पाहू शकता आपण घेतलेलं आहे जे सरनेम आहे मोरे, हे पाहू शकता, हे दोन्हीकडचे सरनेम वेगवेगळे आहेत. तर बघू शकता जे नवरीकडचं आहे ते मिसाळ आहे आणि जे नवऱ्या मुलाकडचं आहे ते मोरे.
भावांनो, हे यामध्ये आपण इन्फिनिटी 14 नंबरचा फॉन्ट वापरला आहे. यामध्ये तुम्हाला युनिकोडची वगैरे गरज लागेल. आता युनिकोड वगैरे काढायचं कसं तेही तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या प्ले स्टोअरवरनं पाहू शकता इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे पाहू शकता ॲप आहे. इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरवरनं. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येते. त्यानंतर ट्राय अगेन करायचं आहे. बघू शकता जर ट्राय अगेन होत नसेल रिट्राय तर आपलं इंटरनेट चालू करावं लागेल. त्यासाठी आपण इंटरनेट आपलं चालू करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण इंटरनेट चालू करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता युनिकोड कसा काढायचा आहे तेही तुम्हाला सांगतो मी. तर सगळ्यात पहिल्यांदा जर तोपर्यंत आपल्या चॅनलवर कोण आला असेल नवीन तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर काय करायचं आहे, इथं बघू शकता Unicode to AMS Indian font यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जे आपल्याला सरनेम टाकायचं आहे कोणाचंही तुम्हाला येईल ते सरनेम टाकायचं आहे. तर आपण त्यासाठी आपण इथं बघू शकता मोरे, आपण हे सरनेम मराठीत टाईप केलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता युनिकोड टू इंडियन MS यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं ॲड येऊन जाईल.
आज मेरे पास गाड़ी है, बंगला है।
ही भावना ॲड तुम्हाला फुल वॉच करायची आहे, बघायची आहे. त्यानंतर इथं कॅन्सलचं बटन आहे ते कॅन्सल करून टाकायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीनं आपण स्किप करून टाकायचं आहे. स्किप करून झाल्यानंतर इथं बघू शकता कॉपीवर क्लिक करायचं. कॉपीवर क्लिक केल्यानंतर युनिकोड कॉपी होईल. त्यानंतर परत पिक्सल लॅबमध्ये यायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये आल्यानंतर तुमचं हे जे पहिला आहे ते मी कॅन्सल करून इथं कोड तुम्ही कॉपी करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण कोड कॉपी केलेला आहे. कोड कॉपी केल्यानंतर इथं बघू शकता आपण परत ॲड केलेला आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला सर्व PLP फाईलमध्ये जे आहेत नवरा मुलाचं वगैरे ते तुम्हाला सर्व चेंजेस करावा लागेल. त्यासाठी इन्फिनिटी आपण 14 नंबरचा फॉन्ट वापरला. तर यासाठी आपण कलर पण ॲड केलेला आहे. कलरमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता खालून 2 नंबर ऑप्शन जायचं आहे. त्यानंतर कलरवर जायचं आहे. कलरवर जाऊन ग्रेडियंट यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला सर्व कलर वगैरे दिसून येतील, ॲड होतील. जर तुम्हाला चेंजेस वगैरे करायचं असेल ते तुम्ही इथं जाऊन चेंजेस वगैरे करू शकता अशा पद्धतीने. तर आपण जो कलर ग्रेडियंट ठेवला आहे तो येलो ठेवला आहे. येलो बघू शकता, येलो आणि व्हाईटमध्ये अशा पद्धतीने. त्यानंतर बघू शकता, त्यानंतर आपण इथं सनईचे एक PNG घेतलेले आहे. त्यावरच एक आपण एक स्वस्तिकची इमेज PNG add केलेले आहे. आणि त्यानंतर पाहू शकता या दोन्ही परिवारांतर्फे आग्रहाचे निमंत्रण. यामध्ये आपण मराठी टेक्स्टचा वापर केलेला आहे. यामध्ये याला युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. त्यानंतर लास्टला तुमचा हे लोगो ॲड करायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपण लोगो ॲड करायचा आहे. त्यानंतर हा लोगो फुल एडिटेबल असणार आहे. त्यानंतर ही आपल्याला सेव्ह करता वेळी PNG add करायचे आहे. तर पाहू शकता PNG add करायचे आहे. तर PNG add कसे करायचे, त्यानंतर इथं बघू शकता खालून 4 नंबरला ऑप्शन आहे, ते ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे. ट्रान्सफरवर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता बॅकग्राऊंड हा हाईड करून टाकायचा. त्यानंतर सेव्ह ॲज मग 2 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. त्यानंतर सेव्ह ॲज इमेज यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची PNG इथं PNG बरोबर PNG ठेवायचं आहे. कस्टम आहे तसंच कस्टम ठेवायचं आहे. नंतर सेव्ह टू गॅलरी अशा पद्धतीनं सेव्ह करायचे पहिली PLP file. तर भावानो पहिला पासवर्ड आहे 29 29. तर भावानो अशा पद्धतीने 1 नंबरची आपण PLP file add केलेली आहे. त्यानंतर दुसरी पाहू शकता 2 नंबरची, ज्यामध्ये असणार आहे मुलीकडील सर्व माहिती. पाहू शकता अशा पद्धतीने फुल एडिटेबल दिलेलं आहे. भावानो सर्व एडिटेबल दिलेलं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता चिसौका हे आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला युनिकोडची वगैरे गरज लागणार नाही. त्यानंतर इथं पाहू शकता आपण हे शेप वगैरे घेतला आहे, तेही तुम्हाला दिलेलं आहे. PNG material पण प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता नीता हे आपण इन्फिनिटी 14 नंबरचा फॉन्ट वापरला आहे, याला युनिकोडची गरज लागेल. ते तुम्हाला पहिल्या PLP फाईलमध्ये सांगितलेलं आहे युनिकोड कसा काढायचा वगैरे. त्यानंतर इथं पाहू शकता वरच्यामध्ये जे मुलीकडील सर्व माहिती आहे ते आपण ॲड केलेले आहे त्यांच्यातली. त्यानंतर इथं पाहू शकता फुल एडिटेबल आपण जे PLP file आहे ते ॲड केलेले आहे. अशा पद्धतीने हे ॲड झालेले आहे. त्यानंतर पुढची आपण PLP file घेणार आहोत, त्यामध्ये असणार आहे जे नवऱ्या मुलाकडील पूर्ण माहिती असणार आहे. पाहू शकता ह्यामध्येही काय तुम्हाला चेंजेस वगैरे करायचे असेल तेही तुम्हाला चेंजेस कसे करायचे हे मी तुम्हाला सगळं स्पष्ट सांगितलेलं आहे. जर भावांनो आपल्या चॅनलवर नवीन कोणी येत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जावा आणि कमेंटसुद्धा करत जावा. भावांनो पासवर्ड आपण बोलून सांगतो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. त्यानंतर पुढं आपण घेणार आहोत पुढचे PLP, त्यामध्ये हळदी समारंभ. बघू शकता हळदी समारंभ यासाठी आपण जे फॉन्ट वापरला आहे तो मराठीमध्येच आहे, याला युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. त्यानंतर बघू शकता गुरुवार दिनांक हे आपण जे टाकलेलं आहे हळदीचं टायमिंग किंवा वार वगैरे हे सर्व आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, याला पण युनिकोडची वगैरे गरज लागणार नाही. बाकी सर्व तुम्हाला जे PNG वगैरे कसे ॲड केलं आहे ते सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढची आपण PLP file open करणार आहोत. तर त्यामध्ये आहे जे विवाहस्थळचं टायमिंग आहे शुभविवाह सोहळा हे यामध्ये दिलेलं आहे. तर यामध्ये पहिल्यांदा बॅकग्राऊंड घेतलेला आहे. त्यानंतर पाहू शकता हे शेप डिझाईन घेतलेलं आहे. त्यानंतर इथं जे तबला वगैरे बोलू शकता ते. त्यानंतर ही जे आपण शुभविवाह आहे हे PNG आपण कॅलिग्राफी घेतलेलं आहे, याचाही कलरमध्ये जाऊन आपण चेंजेस वगैरे केलेले आहेत. त्यानंतर इथं पाहू शकता आपण जे टायमिंग वगैरे टाकलं आहे हे फुल आपण एडिटेबल दिलेलं आहे, यामध्ये युनिकोडची वगैरे काय गरज लागणार नाही, फुल एडिटेबल. भावांनो तुम्हाला PLP file आम्ही देत असतो, त्यासाठी व्हिडिओ कृपया करून नक्की पूर्ण बघत जावा. पासवर्ड आपण बोलून कधी पण सांगत असतो, त्यामुळे जर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावांनो यामध्ये तुम्हाला जर काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल हवी असेल तर मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा, मी यावर सेकंड पार्ट घेऊन येईल. भावांनो आपण व्हिडिओ हे दोन पार्टमध्ये कायम बनवत असतो. त्यानंतर इथं पाहू शकता विवाहस्थळ, विवाहस्थळसाठी पण आपण मराठीमध्येच जे गुगल फॉन्ट आहेत हिंद वगैरे ते आपण यूज करत असतो, त्यामुळे युनिकोडचे वगैरे गरज लागणार नाही. त्यानंतर इथं बघू शकता ज्या गावामध्ये विवाहस्थळचं नाव आहे तेही आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. इथं पाहू शकता फुल एडिटेबल दिलेलं आहे, यामध्ये युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. पाहू शकता फुल एडिटेबल आहे. तुम्हाला यामध्ये जर काही चेंजेस वगैरे करायचं आहे तेही तुम्ही करू शकता. तर भावांनो दुसरा पासवर्ड आहे 92 92. भावांनो हे दोन्ही पासवर्ड तुम्हाला एकत्र करून फाईल एक्स्ट्रॅक्ट करावी लागेल. त्यानंतर आपले लास्टची PLP file आहे ती असणार आहे निमंत्रक. निमंत्रकमध्ये जे आपण निमंत्रक टाकले यासाठी आपण जे लिहिले त्यासाठी आपण टायपिंग हे मराठीमध्येच केलेलं आहे, याला युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. त्यानंतर पाहू शकता जे निमंत्रकमध्ये आपण सरनेम टाकले ज्या बाजूने बनवणार आहोत त्यासाठी पण पाहू शकता हे आपण फुल एडिटेबल दिलेलं आहे, यालाही युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. जर भावानो जर तुम्हाला काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल हवी असेल यावर व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगत जावा, मी यावर एक व्हिडिओ घेऊन येईन. तर भावानो आजचा व्हिडिओ कसा झाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त भावानो शेअर करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करत जावा.